तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खुशखबर आहे. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता चार हजार रुपये तर जमा होणार आहे. तर live प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा चार हजार रुपये तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात इथं जमा होतील. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलचे लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर जे काही इथं शेतकऱ्यांचे नाव तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर इथं जे काही इन्स्टॉलमेंट आहे, त्यानंतर इथं तुम्हाला अमाऊंट दिसत असेल चार चार हजार रुपये. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये इथं जमा होतील. तर हे यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर इथं जे काही शेतकऱ्यांचे नाव आहे, तर कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना इथं एकच हप्ता मिळणार आहे, तर इथं तुम्ही दोन हजार रुपये बघू शकता व सर्व शेतकरी बांधवांना इथं चार हजार रुपये इथं दाखवण्यात आलेले आहे. तर इथं सुद्धा तुम्ही स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. जर तुम्हाला नमो आणि पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. सर्वात पहिले तुम्हाला इथून तुमचं जे काही स्टेटस आहे, तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर बेनिफिशरी स्टेटस यावरती तुम्ही जे क्लिक करून तुम्ही तुमचा आधार किंवा मोबाईलचा नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबरच्या माध्यमातून तुम्ही तुमचं स्टेटस जे इथून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये किती रक्कम जमा झालेली आहे किंवा तुमचा लँड सेंडिंगचा जर प्रॉब्लेम असेल ते ते सुद्धा तुम्ही इथून सॉल्व करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे की तुमचा कोणता प्रॉब्लेम आहे, की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही किंवा लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम आहे, तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा जे पीक विम्याची सुद्धा रक्कम तुम्ही चेक करू शकता. सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले आता आपण पाहणार आहे की यादीमध्ये नाव कशा प्रकारे चेक करायचं आहे. तर तुम्हाला पी एम किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे. तर इथं आल्यानंतर एक डॅशबोर्डचा एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं ब्लर केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट आहे, त्यानंतर तुमचं सब डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तुमचं गावाचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण जे आमचे जे काही बेसिक डिटेल्स आहे तर आपले डिटेल्स इथं फिलअप करून घेऊया व तुमच्या जिल्ह्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमच्या गावाचे नाव. तर मी माझी इन्फॉर्मेशन काही कारणास्तव इथं ब्लर केलेली आहे. तर इथं गावाचे नाव तुम्हाला इथं दिसेल. तर मी इथं सिलेक्ट केल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपले जे काही फाईल आहे ती इथं ओपन होईल. त्यानंतर डॅशबोर्डवरती क्लिक करून जे काही शेतकऱ्यांचे नाव आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तर इथं लिस्ट ज्या इथं ओपन झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता इथं जे की या शेतकऱ्यांना चार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होतील. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व नमो आणि पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.